yawal शहरातील भुसावळ टी पॉईंट येथे सकल धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन तसेच तालुक्यातील भालोद येथे आमदार अमोल जावळे यांच्या निवासस्थानासमोर ढोल वाजवून तालुक्यातील सकल धनगर समाज बांधवांकडून आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करावे या मागणीकरिता सदरील आंदोलन करण्यात आले व आंदोलकांनी जालना येथे सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. सदर आंदोलन बुधवार दिनांक 1 octomber रोजी दुपारी 2 वाजता पार पडले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर बुधवारी तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव एकत्र आले होते व त्यांनी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केले व जालना येथे सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांच्या वतीने अनुसूचित जमातीच्या यादीतील नोंद क्रमांक 36 मधील धनगड या नावाऐवजी धनगर असे वाचावे असा शासन आदेश तात्काळ काढावा व धनगर समाजाला STचे आरक्षण द्यावे या मागणीकरिता त्यांनी उपोषण सुरू केले आहे. त्या उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिला. मोठ्या संख्येत एकत्र आलेल्या धनगर समाज बांधवांनी घोषणा देत नागरिकांचे लक्ष वेधले. या मागणीचे निवेदन त्यांनी नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्याकडे दिले. आंदोलनामुळे काही वेळ अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावरील वाहतूक थांबली होती. दरम्यान भालोद तालुका yawal येथे आमदार अमोल जावळे यांच्या निवासस्थानी जाऊन देखील धनगर समाज बांधवांनी ढोल वाजवून आंदोलन केले व त्यांना देखील निवेदन देत विधानभवनात सातत्याने धनगर समाजाला STमध्ये आरक्षण मिळावे म्हणून पाठपुरावा करावा अशी त्यांनी विनंती त्यांना केली. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
बसा, बसा, खालती बसा.
एक 2 मिनिटं तुम्हाला आमची नम्र विनंती आहे.
या तिकडनं या समोर.
तिकडनं येऊन जा, समोरून येऊन जा.
समोर सरका थोडं मागे.
थोडं मागे सरका बरं.
एक मिनिट.
सरकारने तीन वेळा आमच्या याचिकेमध्ये शपथपत्र दिले की बा महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही, जी आहे ती सरकारी आहे. आणि त्याला पुरावा आहे याचिकेचा. म्हणजे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.